पैलवान शिवराज राक्षे, डबल महाराष्ट्र केसरी. महाराष्ट्र केसरी मिळवणं ही सोपी गोष्ट नाही. त्यांनी डबल महाराष्ट्र केसरी मिळवली आणि आत्ता काल जे झालं ही ट्रिपल महाराष्ट्र केसरी अशी त्याची ओळख झाली असती. परंतु काल ज्या पद्धतीनं आपण पाहिलं, अहिल्यानगरला महाराष्ट्र केसरीचा मोठा आखाडा भरला होता. खूप मोठमोठी बक्षिसं होती त्याच्यामध्ये आणि सगळ्यात महत्त्वाचा मान म्हणजे महाराष्ट्र केसरीचा. या महाराष्ट्र केसरीसाठी हेच पैलवान वर्ष वर्ष आपली सर्व म्हणजे तन मन धन या सगळ्या गोष्टी पणाला लावून अख्खं वर्ष वर्ष यासाठी सराव करत असतात. मग कुठे हा एक दिवस येतो आणि एका दिवसासाठी या सगळ्या पुढच्या गोष्टी होतात. पण काल जे झालं, शिवराज राक्षे याच्यावरती अन्याय झाला, त्याच्यासोबत राजकारण झालं. त्याच्यानंतर जो प्रतिस्पर्धी जो महाराष्ट्र केसरी झाला तो मोहोळ, पृथ्वीराज मोहोळ यांच्या बाजूने निकाल देण्यात आला आणि शिवराज राक्षे यांच्यावरती अन्याय झाला. हे मी म्हणत नाही, हे फक्त शिवराज म्हणत नाही, तर एकूणच सोशल मीडियातून हाच ट्रेंड चालू आहे. मित्रांनो, राग माणसाला किती वाईटपणानं समोर येतो आणि राग आल्यानंतर माणूस ज्या थराला जातो, ज्या थराला गेल्यानंतर अनेकांनी आपापलं रागावरती कंट्रोल ठेवणं खूप महत्वाचं असतं. या एका चुकीमुळं शिवराज राक्षेचं कुस्तीमधलं करिअर हे बर्बाद झालं किंवा 3 वर्ष तरी तो कुठेही कुस्ती खेळू शकणार नाही आणि 3 वर्षानंतर त्याला कुस्ती खेळण्याची इच्छा देखील होणार नाही, असा त्याच्यावरती हा दुहेरी अन्याय झालाय असंही सोशल मीडियातून त्या ठिकाणी वर्तवलं जाते. मित्रांनो, प्रकरण काय, विषय काय, झालंय काय, हेच आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय बोल की भावा हे आपलं मराठमोळं यूट्यूब चॅनेल. मित्रांनो, झालंय असं की अहिल्यानगरला ज्या महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा होत्या त्याच्यामध्ये शिवराज राक्षे आणि पृथ्वीराज मोहोळ यांच्यामध्ये लढत चालू होती. यांच्यामध्ये लढत चालू असताना जो काही मॅटवरील कुस्तीचा जो काही नियम असतो त्याच्यामध्ये दोन्ही खांदे ज्यावेळेस पूर्णपणे जमिनीला टेकलेले असतात त्यावेळेस त्या खेळाडू बाद दिला जातो किंवा त्यावेळेस तो पॉईंट पुढच्या प्रतिस्पर्ध्याला दिला जातो. परंतु यावेळेस शिवराज राक्षेचा फक्त एक खांदा त्या ठिकाणी टेकला होता आणि दुसरा खांदा हा हवेत होता. परंतु पंचांनी निर्णय देण्यासाठी खूप गडबड केली, खूप घाई केली, म्हणून त्या ठिकाणी पंचांनी निर्णय दिला. आता पंचांनी निर्णय दिला, त्याच्यानंतर पंचांनी निर्णय दिल्यानंतर एकच जल्लोष झाला, कारण मुरलीधर मोहोळ जे पुण्याचे खासदार आहेत आणि केंद्रीय हवाई मंत्री आहेत, हवाई उड्डाण मंत्री, विमान उड्डाण मंत्री ते त्यांचं खातं आहे त्यांच्याकडं आणि सहकार मंत्र्यांचे राज्यमंत्री काहीतरी ते पद आहे त्यांच्याकडं. तर त्यांचा हा अत्यंत जवळचा माणूस होता पृथ्वीराज मोहोळ.
म्हणून त्यांनी त्या ठिकाणी राजकारण केलं आणि शिवराज राक्षेला हे ट्रिपल महाराष्ट्र केसरी होऊन द्यायचं नाही असं राजकारण त्या ठिकाणी झालं. असं सोशल मीडियातून एक वादळ बाहेर यायला लागलं. मित्रांनो, ज्या पद्धतीनं मग पुढचा जो विषय झाला आपण पाहिलंच की शिवराज राक्षे यांनी पंचाला लात मारली आणि त्यांचा गचांडे धरण्याचा प्रयत्न केला. पंचांना लात मारणं याचा मी जाहीर निषेध करतो किंवा पंचांना लात मारणं किंवा कुणालाच लात मारणं हा आपल्या संस्कृतीचा नियम नाही. तुम्ही जे काय आहे ते शाब्दिक बोलू शकत होता. तुला जे काही तुझं ऑब्जेक्शन होतं ते तू मांडू शकत होता. ज्या पद्धतीनं तुला ऑब्जेक्शन मांडण्याचे अनेक प्रकार होते, पण लात मारणं, कारण आपण मराठी माणसं आहोत, आपल्या महाराष्ट्राची एक संस्कृती आहे. या महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये लात मारणं हे खूप वाईट समजलं जातं. आपण चुकून जरी कोणाला आपला पाय लागला, लात लागली, तरी आपण त्याच्या पाया पडतो. ही आपली मराठी संस्कृती, ही आपली महाराष्ट्रातली संस्कृती. पण शिवराजने जे त्या ठिकाणी केलं, जो पंचांनी निर्णय दिला त्यावरती ऑब्जेक्शन घेतलं गेलं, परंतु पंचच विकले गेलेत आणि पंच हे त्यांच्या बाजूने आहेत, हा सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी स्टेटमेंट केलं. पंचांना लाथ मारणं हे अत्यंत दुष्ट आणि एका जो म्हणजे ज्याला लय गर्व असतो आपल्या शरीरयष्टीचा, त्यातलं ते एक लक्षण होतं. तो अहंकार होता. तो अहंकार जर जवळ बाळगला तर आयुष्यामध्ये कधीही तुम्ही सक्सेस होणार नाही. तुम्हाला जे काय बोलायचं होतं तुम्ही ते शाब्दिक बोलू शकत होता, परंतु त्याला लाथ मारायला लावणं इतका ॲग्रेसिव्हपणा त्याच्या अंगामध्ये येणं आणि हे कशामुळे झालं हे समजून घेणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी पंचांनी निर्णय घेण्यासाठी वेळ घेणं गरजेचं होतं, कारण पुढचा सुद्धा पैलवान हलका नव्हता. तो शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी होता. परंतु त्या ठिकाणी त्यांनी त्याचा ज्यावेळेस त्याला बोलवायचं असतं त्यावेळेस सुद्धा म्हणजे 10-15 मिनिटांचा जो काही वेळ दिला जातो तोही वेळ त्याला दिला नाही असं त्याचं म्हणणं होतं. माझं कुठल्याही प्रकारे अंगा माझं गरम झालेलं नव्हतं, मला पटकन बोलवण्यात आलं. इथंच मला समजलं की आपल्यासोबत काहीतरी राजकारण घडतंय आणि ते तसंच पुढं घडत गेलं. शिवराज राक्षेवरती खरंच राजकारण झालं का? आणि पैलवान लोकांनी खरं तर संयम ठेवला पाहिजे. काय वाटतं तुम्हाला, शिवराज राक्षेच्या जागी जर आपण असतो तर आपण काय केलं असतं? आपण पंचांना लात मारली असती, पंचांचं गचंड धरलं असतं, की शाब्दिक चकमक केली असती? हा शेवटी ज्याचा त्याचा निर्णय आहे. कारण शिवराज राक्षे हा ट्रिपल महाराष्ट्र केसरी झाला असता तर तो एक इतिहास झाला असता आणि खरंच त्याला ते वाटलं असतं. परंतु चुकीचा निर्णय हा योग्यच आहे हे दाखवून देऊन पंचांनी जो काही त्या ठिकाणी उन्माद केला त्या बाबतीत त्यांनी केलेली ती एक त्याच्या बाजूने म्हणजे त्याच्या बाजूने उचललेलं ते पाऊल होतं. परंतु लाथ मारणं जरी चुकीचं असलं तरी चुकी अन्याय सहन करणं ही सुद्धा खूप मोठी चूक आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी वाचा फोडली त्याबद्दल त्याचं सुद्धा अभिनंदन. आणि पुन्हा एकदा पृथ्वीराज मोहोळ याचं महाराष्ट्र केसरी झाल्याबद्दल त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.